सर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पंकजाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. 2 सप्टेंबर 25चा जीआर रद्द झाला. भुजबळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ओबीसी एकजुटीचा विजय असो, ओबीसी एकजुटीचा विजय असो. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या.
Okay start.
शासनाने आता मराठा आंदोलनाच्या या भूमिकेवरून जो 2 सप्टेंबरला जो जीआर काढला की ज्यामध्ये त्या जीआरमधून पात्र हा शब्द वगळून जी मराठा समाजाची घुसखोरी या ओबीसीमध्ये होणारा बॅकडोर एंट्री, त्यामुळे भविष्यामध्ये ओबीसीवर मोठं महासंकट त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी सर्व ओबीसी बांधव, सकल समाज, संपूर्ण महात्मा फुले समता परिषदेचे पदाधिकारी, भटक्या विमुक्त जाती जमातीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आज विद्यमान कलेक्टर यांना BULDHANA यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आम्हाला या ठिकाणी शासनाला फक्त आमच्या सर्वसामान्य जनतेच्या भावना आम्ही या ठिकाणी प्रतिबिंबित करायच्या म्हणून प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी आलो आहे. भविष्यामध्ये जर या जरांगेच्या आंदोलनासारखी ठोस भूमिका जरी घ्यायचं काम पडलं तर तेवढ्याच प्रमाणात तोडीस तोड रस्त्यावरची लढाईसुद्धा जिंकण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी सज्ज राहणार आहोत. आणि येणारा काळ हा ओबीसीचा हा विजयी दिवस राहणार आहे. म्हणून आम्ही सर्व मंडळींनी एकजूट बांधली असून माननीय नामदार छगनराव भुजबळ साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही Maharashtra त प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये निवेदन देऊन आम्ही त्याचा या जीआरचा निषेध करत आहोत.
भारतीय महात्मा समता परिषद फुले यांच्या वतीनं माननीय राष्ट्रीय नेते छगनरावजी भुजबळ यांच्या आदेशानं आज या ठिकाणी आम्ही ओबीसी समता परिषदेचे सर्व मंडळी या ठिकाणी गेल्या 2 सप्टेंबरला जो जीआर निघाला त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी आम्ही आज आंदोलन करत आहोत आणि या ठिकाणी निवेदन देत आहोत. या जीआरने प्रातिनिधिक असलेल्या सर्व 400 ओबीसी जाती या पिछाडीवर जाणार आहेत आणि त्या ओबीसी जाती या अगोदर असलेल्या 400 ओबीसी जातीवर त्यांच्या आरक्षणावर हल्ला होणार आहे. त्या या मागच्या दरवाजाने जे येणारे आहेत त्यांना आम्ही सांगू इच्छितो, त्यांनी स्वतंत्र असं आरक्षण घ्यावं. आमच्या भुजबळ साहेबांचं या अगोदर सांगणं आहे की त्यांना स्वतंत्र आरक्षण असं दिले पाहिजे. आमच्या ओबीसीच्या आरक्षणात कोणी त्यांना घुसडू नये, मागच्या दरवाजाने त्यांना आगमन करू नये. यानंतर आम्ही जर का ते जीआर रद्द झाला नाही तर आम्ही निश्चितच तीव्र असं आंदोलन रस्त्यावर उतरून तीव्र असं आंदोलन करू.
इतरही काही ओबीसी संघटना आहेत ज्या समाधान व्यक्त करत आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की ओबीसीला कुठलंही नुकसान याच्यापासून होणार नाही. नागपूरला जे काही उपोषण आणि साखळी उपोषण चालू होतं त्यांचं असं म्हणणं आहे की काही अडचण येणार नाही.
नाही, निश्चितच जो जीआर आहे, पहिले पात्र शब्द काढून टाकला, तो पात्र शब्द काढून टाकल्यानंतर निश्चितच मराठा कुणबी कुणबी मराठा त्यात सामील होणार आहे.
नाही, या जीआरच्या माध्यमातून
त्यामुळे निश्चितच गेल्या ज्या ओबीसी जाती आहे 400 जाती त्यांच्यावर अन्याय होणार आहे आणि हा जीआर पूर्णपणे असंवैधानिक आहे.
आता याचे मतमतांतर ओबीसी समाजामध्ये या संदर्भात पाहायला मिळत आहेत. त्या ओबीसी समाजामध्ये फूट पाडण्याचा जो काही प्रयत्न सरकारकडून केला जातो असं वाटतं?
हो, बिलकुल, निश्चितच.
निश्चित. पुढची काय भूमिका असणार आहे?
पुढले की जर जीआर जर रद्द झाला नाही आणि यांची जर का आम्हाला यांची दाखले देणं जर बंद झालं नाही तर आम्ही निश्चित रस्त्यावर उतरू, तीव्र तीव्र प्रमाणात आंदोलन करू.